राज्यातील 3 IPS अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक, 17 शौर्य पदक जाहीर. उद्या राष्ट्रपतींच्या हस्ते होणार सन्मान. 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर पोलीस पदकांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. विशिष्ट सेवेसाठी महाराष्ट्राला 3 राष्ट्रपती पदक देण्यात येणार आहे. IPS Chiranjeevi Prasad, Rajendra Dahale आणि SP Satish Govekar यांचा विशेष सेवेसाठी सन्मान करण्यात येणार आहे. तसंच महाराष्ट्राला 17 गॅलेंट्री मेडल, गुणवत्तापूर्ण सेवेसाठी 39 पदक जाहीर झालेली आहेत. उद्या स्वातंत्र्यदिनी राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात येणार. गॅलेंट्री मेडल म्हणजेच शौर्य पदक असाधारण धैर्य आणि शौर्यासाठी व्यक्तींना दिला जाणारा एक प्रतिष्ठित सन्मान आहे. कठीण आणि धोक्याच्या वेळी असामान्य वीरता दाखवणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित केलं जातं. Bureau report, SBN Marathi.